बातम्या विस्तारानं. न्याय पक्षकाराच्या दारापर्यंत पोहोचला पाहिजे असं सांगत शेवटच्या घटकापर्यंत न्याय पोहोचवण्याची जबाबदारी शासन आणि न्यायव्यवस्थेची आहे असं प्रतिपादन सरन्यायाधीश भूषण गवई यांनी केलं. रत्नागिरी जिल्ह्यातल्या मंडणगडमध्ये दिवाणी आणि फौजदारी न्यायालयाच्या नव्या इमारतीचं उद्घाटन सरन्यायाधीश गवई यांच्या हस्ते झालं. त्यानंतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हायस्कूल इथं आयोजित मुख्य समारंभात ते बोलत होते. कमीत कमी वेळेत आणि कमीत कमी खर्चात न्याय मिळवून देण्यासाठी प्रयत्नशील राहिल्यास डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं सामाजिक आणि आर्थिक समानतेचं स्वप्न पूर्ण होईल असा विश्वास त्यांनी व्यक्त केला.
या इमारतीतून शेवटच्या नागरिकाला, जो लास्ट सिटीजन आहे, त्याला कमीत कमी वेळात आणि कमीत कमी खर्चात न्याय मिळेल या दृष्टीनं आपण सर्वजण प्रयत्न राहाल अशी अपेक्षा व्यक्त करतो, जेणेकरून बाबासाहेबांचं सामाजिक आणि आर्थिक समानतेचं स्वप्न पूर्ण करण्याच्या दृष्टीनं आपण ती एक फूल ना फुलाची पाकळी म्हणून तो एक त्यांना श्रद्धांजली राहील.
राज्यघटनेनुसार देश कार्यरत असल्यामुळेच देश एकसंध आणि प्रगतीपथावर आहे असं ते म्हणाले. शेजारील नेपाळ, बांगलादेश आणि श्रीलंकेमधील स्थिती आणि भारतातील स्थिती यामध्ये राज्यघटनेमुळेच फरक आहे असं सरन्यायाधीश म्हणाले.
जी घटना दिलेली आहे त्या घटनेनुसार पूर्ण देश काम करतोय आणि बाबासाहेबांच्या घटनेमुळेच आज आपण बघतो आहोत की देश प्रगतीपथावरती आहे, देश एकसंघ आहे. आणि जेव्हा आपण आपल्या शेजाऱ्यांसोबत आपल्याला आपण कम्पेअर करतो, मग ते नेपाळ असो किंवा बांगलादेश असो किंवा श्रीलंका असो, तिथली परिस्थिती आणि आपली परिस्थिती यामध्ये जो अतिशय डिफरन्स आहे तो माझ्या मते भारतीय राज्यघटनेमुळेच आहे.
या कार्यक्रमाला मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, रत्नागिरीचे पालकमंत्री उदय सामंत, राज्यमंत्री योगेश कदम, मुंबई उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश चंद्रशेखर यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. महायुती सरकारनं 2014 ते 25 या काळात 150 न्यायालयं आणि न्यायालयाच्या इमारतींना मान्यता देऊन काम सुरू केलं, याचं श्रेय सरन्यायाधीश भूषण गवई यांना असल्याचे गौरवोद्गार मुख्यमंत्र्यांनी यावेळी काढले. यापैकी अनेक कामं सुरू झाली असून अनेक इमारती पूर्ण झाल्या असल्याचं त्यांनी सांगितलं. 2014पासून राज्यात न्यायालयीन पायाभूत सुविधा उभारण्याचं काम मोठ्या प्रमाणात सुरू आहे. यासाठी सरन्यायाधीश भूषण गवई यांनी सरकार आणि न्यायालयातला दुवा म्हणून पायाभूत सुविधांवर बारकाईनं लक्ष दिलं, यासाठी इतिहासात त्यांची नोंद होईल असे गौरवोद्गार मुख्यमंत्र्यांनी यावेळी काढले.
न्यायदानाच्या व्यवस्थेला वेग देण्याचं काम सातत्यानं सुरू आहे. न्यायालयं ज्या काही सूचना देतील त्या अवलंबल्या जातील असं मुख्यमंत्री म्हणाले.
नवीन कायदे, क्रिमिनल कायदे आलेले आहेत, त्या कायद्यांच्या माध्यमातून वेगाने लोकांना न्याय मिळाला पाहिजे, सिव्हिल कोर्टात वेगाने न्याय मिळाला पाहिजे. त्या दृष्टीने आमचं न्यायालय आम्हाला जे जे काही सूचना करेल, सरकारच्या वतीनं मी आपल्याला आश्वस्त करू इच्छितो की निश्चितपणे त्या सूचनांचा अवलंब आपण करू. आपल्या भारताचे संविधानकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी एक इतकं सुंदर संविधान आपल्याला दिलेलं आहे की समाजातल्या प्रत्येक व्यक्तीला संधीची समानता देखील आहे आणि प्रत्येकाकरता न्याय देखील आहे. आता व्यवस्थेवर ही जबाबदारी आहे की या संविधानाने जो विचार अपेक्षित केलेला आहे, या संविधानाने जे काही त्याचं परिवर्तन अपेक्षित केलेलं आहे ते व्यवस्थेच्या माध्यमातून अचीव करणं, तिथपर्यंत पोहोचवणं आणि पोचणं ही जबाबदारी आपली आहे.
तळागाळात न्याय पोहोचवण्यासाठी न्यायमंदिरं उभारण्याचं काम आवश्यक आहे असं एकनाथ शिंदे यांनी यावेळी बोलताना सांगितलं. सामाजिक लोकशाही निर्माण झाल्याशिवाय राजकीय लोकशाही टिकू शकत नाही असं मत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी मांडलं होतं. आज झालेलं न्यायालयाच्या नूतन इमारतीचं उद्घाटन हे त्या दिशेनं पडलेलं पाऊल आहे असं ते म्हणाले.
या ठिकाणी लोकांना जवळ न्याय मिळेल, लोकांच्या दारी न्याय मिळेल आणि म्हणून ही इमारत जी आहे कोर्टाच्या आता वर्षानुवर्ष मुंबईकडे इतर ठिकाणी लोकांना चकरा माराव्या लागणार नाहीत आणि म्हणून कोकणवासियांना एक मोठा दिलासा या ठिकाणी आहे. या नव्या इमारतीत आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करून अनेक सुविधा उपलब्ध करून दिल्या आहेत. ई कोर्टिंग असेल, VCA आहे, डिजिटल रेकॉर्ड मॅनेजमेंट आहे, वकिलांसाठी देखील सुबक कार्यालय आहे, वाचनालय आहे, महिलांसाठी स्वतंत्र सुविधा आहेत, दिव्यांगांसाठी देखील रॅम्प आणि लिफ्ट आहे. हे केवळ न्यायदानाचं केंद्र नाही तर सामाजिक समतेचा दीपस्तंभ आहे आणि म्हणून आपण संस्कृती रक्षणासाठी मोठ्या भक्तिभावाने मंदिरं उभारतो, पण ही न्याय मंदिरं उभारण्याचं काम तितकंच पुण्याचं आहे आणि आवश्यक आहे.
यावेळी न्यायालयाच्या प्रांगणात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याचं अनावरणही झालं. डॉक्टर आंबेडकर यांचा पूर्णाकृती पुतळा असलेलं देशातलं हे एकमेव न्यायालय ठरलं आहे. तिथं आंबेडकरांच्या जीवनातल्या काही प्रसंगांची शिल्पही साकारण्यात आली आहेत.